अखेर मंत्रिपदी तुम्ही आज शपथ घेतली आहे, तेही कॅबिनेट मंत्री.
मागे सुद्धा माझा खुलासा दिलेला आहे की मी पाचदा निवडून आलो आणि त्यामध्ये चारदा आता मंत्री झालो आणि चौथ्यांदा मी शपथ घेतलेली आहे. प्रगती पुस्तक हे कोणी काढलं होतं, कधी काढलं हे मला माहीत नव्हतं आणि म्हणून मी तेव्हाही असं म्हटलं होतं की मी जनतेचा सेवक म्हणून काम चांगलं केलेलं आहे आणि वेगवेगळ्या खात्याची जबाबदारी सुद्धा याच्यापूर्वी मी पार पाडलेली आहे आणि परत.
तर महायुतीच्या मंत्रिमंडळाची वैशिष्ट्ये आपण पाहूयात. भाजपाचे गणेश नाईक यांना तब्बल दहा वर्षांनी मंत्रिपद मिळालेलं आहे. फडणवीस सरकारचा नव्या मंत्र्यांचा शपथविधी नागपुरातील राजभवनात पार पडलेला आहे. पंकजा मुंडे, चंद्रशेखर बावनकुळेंना मंत्रिपद देऊन पुन्हा संधी देण्यात आलेली आहे. तर भाजपच्या एकोणीस मंत्र्यांनी शपथ घेतली आहे, तर शिवसेनेच्या नऊ. यावेळेस चार लाडक्या बहिणींचाही या मंत्रिमंडळात समावेश करण्यात आलेला आहे. भाजपकडून तीन तर अजित पवार गटाकडून, राष्ट्रवादीकडून एक महिला मंत्रीचा यात समावेश करण्यात आलेला आहे. तर तब्बल एकोणीस नवे चेहरे यावेळेस आपल्याला मंत्रिमंडळात पाहायला मिळतील.
अनेकांना शिवसेनांना पण मंत्रिपद नाही मिळालं.
वाशिम जिल्ह्यातले देखील काही शिवसैनिक नाराज असल्याचं कळतंय.
अनेक जण जे आहेत ते आता बाहेर यायला सुरुवात झालेली पाहायला मिळते.
तर पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे या बहीण भावाची जोडी देखील या मंत्रिमंडळात आपल्याला पाहायला मिळणार आहे. या दोघांनी देखील आज शपथ घेतली आहे. तर भाजपच्या एकोणीस मंत्र्यांनी आज शपथ घेतली आहे. शिवसेनेच्या अकरा तर एनसीपीच्या नऊ मंत्र्यांनी आज शपथ घेतली आहे. तर उत्तर महाराष्ट्रातील सात मंत्र्यांचा शपथ.